नमस्कार सगळ्यांना, Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझी स्टोरी आवडली तर आणि पुढं ऐकायची इच्छा असेल तर. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केले आहे म्हणजे महादेवानं कसं अभिषेक घातले आणि काय झालं, पुढं काय काय होतं आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. काल तर मी अभिषेक कसं घातले आणि काय झालं ते मी शेअर केले तुम्हाला. पण त्याच्या अगोदर माझ्या आयुष्यात काय काय घडलं आणि काय काय घडून गेलं, माझ्या कुटुंबात काय काय त्रास झाला ते अगोदर मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझा जन्म 95मध्ये झाला आणि माझ्या वडिलांचा बिझनेस होता आणि माझी आई हाऊसवाईफ आणि ती पण खूप शिकलेली आहे आणि ती घरातच, म्हणजे अगोदर आमची परिस्थिती चांगली होती माझे वडील असताना आणि त्यांना माझ्या वडिलांना खूप त्रास होता आणि आम्ही तिघंजण म्हणजे माझी बहीण आणि मी दोघी आणि माझा भाऊ एक आहे तो मतिमंद आहे. आणि माझ्या वडिलांना त्या मतिमंद भावाला दाखवायलाच पैसे वाया जात होते. वाया म्हणजे ते म्हणजे किती जरी पैसे घातले तरी तो नीट होणारच नव्हता. म्हणजे त्याचं एज कसं वाढेल तसं तो नीट होणार होता. मग तसं ते डॉक्टरांचा रिपोर्टच आलेला. मग ते म्हणजे आठवड्याचं बाजार करायचं आणि भावाला दाखवायचं आणि सगळे पैसे तिथं म्हणजे देऊन यायचं, असं जे व्हायचं. आणि पप्पांना पण त्रास होता खूप, शुगरचं म्हणजे त्रास होता त्यांना आणि असं काही ना काही त्यांना शारीरिक त्रास होताच. पण ते शारीरिक त्रास म्हणजे का होतात ते म्हणजे आम्हाला काही कळतच नव्हते. खूप त्रास व्हायचा. मग ते घरात म्हणजे जरा करणी बाधा वगैरे होती, मग ते आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही पण खूप लहान होतो. मग माझ्या आईला पण ते कळत नव्हतं. मग ते घरात असं सारखं हॉस्पिटललाच म्हणजे आमचे पैसे जायचे. मग त्यानंतरनं ते एकदा 2005मध्ये मी म्हणजे पाचवीला होते, माझी बहीण चौथीला होती, मग माझा भाऊ तर लहानच होता. आणि 2005मध्ये त्यांची शुगर लो होऊन ते एक्सपायर झाले. मग त्याच्यानंतर ना आमची परिस्थिती एवढी बिघडली की ते आम्ही कल्पना पण नाही करू शकत आणि ते शब्दात सांगू पण नाही शकत सगळी स्टोरी. मग ते एक्सपायर झाल्यानंतरनं मग बिझनेस कोण करणार? मग माझ्या आईला तर ते येत नव्हतं. मग ते बिझनेस म्हणजे कोण म्हणजे म्हणजे मम्मी करत होती पण तिला ते जमलं नाही. मग आमची आजी आहे ती मग आमच्याकडून बिझनेस काढून घेतली. मग तिचं सगळं ते भाड्यानं देऊन ते सगळं स्वतःच म्हणजे भाडं घ्यायचं ते सगळं चालू केली. मग आमची परिस्थिती म्हणजे पूर्ण बिघडली. मग आम्हाला मम्मीला जॉब नाही, काय नाही, मग ती काय करणार? मग पूर्ण परिस्थिती बिघडली. मग आमची मम्मी माहेरला पण जायला तयार नव्हती. मग आम्ही शाळेला होतो, पाचवीला होतो, मी पाचवीला होते, माझी बहीण चौथीला होती, माझा भाऊ तर लहानच होता. मग तिनं जाणार कसं माहेरी? मग ती माहेरी जायला नको म्हणली. मग माहेरच्यांनी काय केलं की सगळं पोचवायला चालू केले की किराणा, भाजीपाला, सगळं धान्य वगैरे ते पोचवायला चालू केले.
मग आठवड्याला एकदा ते बाजार असताना ते इकडे एक गाडी यायची, त्या गाडीत पाठवून द्यायचे. मग आम्ही त्या आठवड्याला एकदा गाडीचं वाट बघत बसणार आणि एके दिवशी नाही आलं तर आम्ही उपाशीच बसणार, अशी परिस्थिती होती. असंच एक 3-4 वर्ष काढलो. घरात लाईट होती ते पण मला आमच्या आजींनी लाईट काढून टाकलं आणि TV होती ते पण आत्याला देऊन टाकलं. हे सगळं आमच्या घरात घडतच होतं. मग खूप आम्हाला त्रास होत होता. मग त्याच्यानंतरनं 3-4 वर्ष आम्ही असं त्रास काढलो आणि शिक्षणाला पण आम्हाला त्रास होतच होता. मग त्यानंतरनं माझ्या आईला जॉब लागलं, नोकरी लागली, गव्हर्मेंट नोकरी लागली. त्याच्यानंतरनं थोडं थोडं सुधारायला चालू झालं, पण तसं सुधारलंच नव्हतं. आता तसं घरात त्रासच होता, म्हणजे करणी बाधा असल्यामुळं तसंच त्रासच होता. मग मी 10वीला येऊपर्यंत जरा आर्थिक परिस्थितीचा त्रास होताच आणि अजून पण थोडीफार आहे, पण त्रास होता. आणि मम्मीला नोकरी लागल्यानंतरनं पेमेंट कमी होती, मग त्याच्यातून पण आम्ही सांभाळत तसंच म्हणजे परिस्थिती काढत आलो आणि 10वीपर्यंत तसंच झालं. मग 10वीपर्यंत आल्यानंतरनं पुढं खूपच त्रास व्हायला लागला. म्हणजे काय झालं माहीत नाही, पण घरात एवढं त्रास व्हायला लागलं की काहीच कळेना की असं का व्हायलं. घरात सारखं भांडणं व्हायचं, त्रास व्हायचं, असं सारखं व्हायला लागलं. मग आम्हाला काहीच कळेना, तसंच ते त्रास वाढतच गेलं. मग मी 10वीला येऊपर्यंत माझा वैयक्तिक त्रास मला नव्हता. त्यानंतर 10वीला जे मी एक्झाम दिले त्याच्यानंतरनं मला एवढं त्रास व्हायला लागला की पुढं मला ते शिक्षणाचं एवढं त्रास व्हायला लागलं, पैसेच राहत नव्हते. शिक्षणाला कॉलेजला द्यायचं म्हणजे जायचं म्हणजे पैसेच नसायचे. मग 10वीला तसंच मी 11वी सायन्सला लावले, मग 11वी सायन्स केले, मग तसंच त्रास होताच. मग केले. त्याच्यानंतरनं मला डिप्लोमा करायची इच्छा होती. मग मी 11वी सायन्स करून डिप्लोमाला गेले. मग डिप्लोमाला गेल्यानंतरनं मला खूप त्रास व्हायला लागला. ते 11वीला सायन्सला असताना पण मला खूप त्रास व्हायचा. सारखं म्हणजे पळून येऊ का असं वाटायचं, सारखं पळून यायचं, बॅग घ्यायचं, हॉस्टेलमधून पळून यायचं, अपडाऊन करायचं आणि पैसे नसायचे, असं म्हणजे खूप त्रास व्हायचा. मग त्याच्यानंतरनं मी डिप्लोमाला लावले. मग डिप्लोमा 1-2 वर्ष केले. 2 वर्ष करताना एवढं मला त्रास व्हायला लागला की मग पैसेच कमी पडायला लागले. म्हणजे मम्मीचं पेमेंट 1000 रुपये, मग त्याच्यातून माझं मेसला 800 रुपये द्यावं लागणार. मग मेसला पैसे दिल्यानंतर मग इकडं माझ्या घरचे उपाशी बसणार. तसंच मी 2 वर्ष काढले. म्हणजे सारखं मी पण उपाशी पडायचे, सगळेजण मेसमध्ये जेवायचे, मी न जेवता हॉस्टेलमध्ये बसायचे. मग असं किती दिवस म्हणून मी उपाशी बसणार. मी 2 वर्ष काढले. मग त्याच्यानंतर मी सोडून दिले. आणि त्याच्यानंतरनं मग खूपच म्हणजे घरात त्रास व्हायला लागला. असंच मी म्हणजे 15 वर्ष एकाच जागी बसून होते, एकाच जागी अजून पण आहे. आणि मला कळालंसुद्धा नाही की मी एवढे वर्ष कसं काय बसून होते, तर काहीच कळालं नाही मला काय काय त्रास होता, काय काय नाही. 15 वर्षात मी काय काय भोगले, काय काय झालं, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. पुढचा व्हिडिओ मी उद्या टाकते. तर प्लीज माझं स्टोरी तुम्हाला ऐकायची इच्छा असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.